मित्रांनो, सुख म्हणजे नक्की काय असतं? जयदीप आणि गौरीच्या पुनर्जन्माची कथा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की नित्या ईशानला विचारते, काय चाललंय तुझं हे सगळं, तू लहान आहेस का? तेव्हा ईशान म्हणतो, हो, पण तुझं काय चाललंय? नित्या म्हणते, मी बाहेर चालले. ईशान विचारतो, कुठे? नित्या म्हणते, खरं तर तुला सगळं सांगावं हे माझ्यासाठी कंपल्शन नाहीये, तरीसुद्धा सांगते. मी आत्ता अधिराजच्या घरी चाललीये. ईशान म्हणतो, ते तर मला माहीतच होतं. नित्या म्हणते, मग कशाला विचारलंस, चल बाजूला हो. ईशान सांगतो, नाही होणार. नित्या म्हणते, हे बघ ईशान, असा वेडेपणा नको करूस, चल बाजूला हो, मला जाऊ देत. त्यावर ईशान म्हणत असतो, तू जर अशीच वागत राहिलीस ना तर एक दिवस खरंच मला वेड लागेल. आज आपल्यामध्ये भांडण झालं तरीही चालेल, परंतु आज मी रेस्ट हाऊसच्या बाहेर तुला पाऊलसुद्धा टाकू देणार नाही. नित्या चिडूनच म्हणते, अरे ईशान, ती शालिनी आपल्या डोक्यावर बसली. तर ईशान म्हणतो, त्याचा याच्याशी काय संबंध, आणि जर संबंध असेल ना तर तो मला इथेच सांगायचा, पण मी तुला जाऊ देणार नाही. तेव्हा नित्या ईशानच्या हाताला धरत त्याला बाजूला व्हायला सांगत असते, परंतु मूर्ख ईशान मात्र ऐकायला तयार नसतो. तर नित्या चिडूनच म्हणते, ईशान तू खूप चुकीचं वागतोस, हे सगळं तुला महागात पडेल. म्हणून नित्या रागानेच रूममध्ये निघून जाते. तर अण्णा आणि राजमा ते सर्व पाहत असतात. ईशान त्यांना विचारतो, तुमचं काही म्हणणं आहे का? तर अण्णा म्हणतात, नाही. ईशान म्हणतो, मग एकदा सांगून ठेवतो, आमच्यामध्ये पडायचं नाही, तुम्ही तुमची कामं करायची. म्हणून तो त्या दोघांनाही लगेच तेथून काढून देतो. त्यानंतर इकडे सर्वजण शेकोटीजवळ बसून गप्पा मारत असतात. तेव्हा लवली म्हणते, या पाहुणीने ना मला इथे पहारा देण्यासाठी बोलावून घेतलं. विमल विचारते का? तर लवली सांगतो, त्या नित्या मॅडमपासून अधिराजला वाचवण्यासाठी. तर अधिराज म्हणतो, अरे ए, मला तिच्यापासनं नाही तर तिला माझ्यापासनं कोण वाचवणार हा मोठा प्रश्न आहे. त्याच वेळेला अण्णा अधिराजच्या नावाने मोठ्यानेच ओरडत तिथे येतात आणि त्या नित्या मॅडमला कोंडून ठेवलंय असं सांगतात. अधिराज विचारतो कोणी? तर अण्णा सांगतात त्या ईशान सरांनी. ते ऐकून सर्वांना मोठा धक्काच बसतो. तर पाहुणी म्हणते, एका अर्थी वरच झालं लवली, आता तू घरी जाऊ शकतोस, आपल्याला काय करायचं तिचं. तर विमल लगेच पाहुणीला गप्प करते. तात्या म्हणत असतात की त्यांचं लग्न ठरलंय ना, मग छोट्या मोठ्या गोष्टी तर होतच राहतात, काहीतरी थोडंफार भांडण झालं असेल, बाकी काही नसेल. परंतु विमल म्हणते, नाही, असं कोंडून ठेवण्यात काय अर्थ आहे, आणि त्या घरामध्ये कोणी मोठं त्यांना समजवायला सुद्धा नाही, म्हणून विमल टेन्शनमध्ये आलेली असते. तर पाहुणी विचारते, मग काय तुम्ही त्यांना समजवायला जाणार का? तर अण्णा काकुळतेने म्हणत असतात की कोणीतरी त्यांना वाचवायला चला रे, मी इथे आलो कारण मॅडम अधिराजला भेटण्यासाठी इथे येत होत्या ना, म्हणूनच हे सगळं घडलंय. त्यावर आता अधिराज चिडूनच म्हणतो, बाई माणसाशी कोणी असं वागतं का? आणि हे सगळं जर माझ्यामुळे झालं असेल ना तर ते मलाच निस्तरायला हवं. म्हणून अधिराज रेस्ट हाऊसवर जाण्यासाठी निघतो. तर इकडे ईशान हा शांतपणे दारू पीत बसलेला असतो. तर नित्या मोठ्यानेच ओरडत ईशान दार उघड, दार उघड असं म्हणत असते.
परंतु ईशान मात्र दारू पीत एन्जॉय करत असतो. त्याच वेळेला ईशानच्या समोर अधिराज येऊन बसतो. त्याला पाहताच ईशानच्या पायाखालची जमीन हादरते. अधिराज चिडूनच म्हणतो, मला वाटलं होतं आत्तापर्यंत तू दार उघडलं असशील, परंतु तू तर इथे ढोसत बसलास. आता जनाची नाही पण मनाची तरी लाज तुला वाटायला हवी. ईशान विचारतो, तुला कोणी बोलवलं इथे? चल लगेच इथून चालता हो. अधिराज चिडूनच म्हणतो, ए पावट्या, मी नाही तर तू माझ्या गावात आलास, ते पण मी तुला येऊ दिलं म्हणून. तुला उचलून बाजूला फेकून देऊ का? तेव्हा ईशान चिडूनच अधिराजच्या डोक्यामध्ये काचेचा ग्लास घालू लागतो. परंतु अधिराज ईशानचा हात मध्येच पकडतो आणि त्याचा हात पिरगाळत ईशानला धमकी देत म्हणतो की तुझी पहिली चूक आहे ना म्हणून मी माफ करतो, परंतु पुन्हा या अधिराजवर हात उगारण्याची चूक करायची नाही, नाहीतर तुला हे सगळं खूप महागात पडेल. परंतु या चुकीच्या अगोदर जी चूक तू केली आहेस ना त्या चुकीबद्दल मी तुला कधीही माफ करणार नाही म्हणून अधिराज ईशानचा गळा दाबतो. आणि मर्दा आया बहिणींचा मान ठेवायचा असतो, त्यांच्यावर असा अधिकार गाजवायचा नसतो, त्यांना बरोबरीने वागवायचं असतं. आणि हे ज्याला जमत नाही ना त्याला कडक शिक्षा द्यायला पाहिजे असं आमच्या राजाने आम्हाला शिकवलंय. आणि नशीब आहे तुझं, तू माझा गुन्हा केला नाहीस, परंतु जिचा गुन्हा तू केलास ना आता तीच ठरवेल तुला काय शिक्षा द्यायची काय नाही ते. आता ते दार उघडणार आहे मी आणि नित्याला जाऊन भेटणार, आता तीच तुझा न्याय करेल असं म्हणत अधिराज लगेच नित्याचं दार उघडण्यासाठी जातो. तेव्हा मूर्ख ईशान लगेच अधिराजच्या पाठीमागे येऊन त्याच्या कमरेमध्ये लॅम्प घालतो. तेव्हा अधिराज खूप चिडतो आणि पहिली चूक इमानदारीने मी माफ केली होती, परंतु या चुकीला माफी नाही असं म्हणत एक फ्रेम उचलून अधिराज लगेच ईशानच्या डोक्यात घालतो. तर ईशान चक्कर येऊन खाली कोसळतो. त्यानंतर राज नित्याच्या रूमचा दरवाजा उघडतो. तर नित्या विचारते, राज तू इथे आणि ईशान? तेव्हा राज म्हणतो, तो काय तिथे जमिनीवर झोपलाय, कोणीतरी त्याला चांगलंच रेमटवलेलं दिसतंय. तेव्हा नित्या म्हणत असते, मला माहिती आहे, तूच त्याला धडा शिकवला असणार. त्यावर आता अधिराज नाटक करत म्हणतो, छे छे, मी काहीच केलं नाहीये आणि ही घे तुझी पायतानं, त्या दिवशी तू आमच्या घरी विसरली होतीस ना, आता घे आणि पायात घाल. तेव्हा नित्या म्हणत असते की त्या दिवशी मी चप्पल विसरले नव्हते, मी एक पण केला होता, तुला ते आठवते का? तेव्हा अधिराजला तो क्षण आठवतो, परंतु अधिराज म्हणतो, नाही नाही, मला काही आठवत नाहीये. तर नित्या म्हणते, अधिराज हे बघ, तुला खोटं बोलता येत नाही, तुला कळलं असेल की ईशानने मला कोंडून ठेवलं म्हणून तू मला सोडवण्यासाठी इथे आलास आणि काय सांगावं, तू मला मिससुद्धा करत असशील. तर राज धक्क्यानेच म्हणतो, मिस आणि तुला तुझी तोंड पाहण्याची सुद्धा माझी इच्छा नाही असं म्हणत अधिराज जाण्यासाठी निघतो. तर नित्या लगेच अधिराजचा हात पकडत म्हणते की तुझा पिच्छा सोडण्याची माझी सुद्धा इच्छा नाहीये.
म्हणजे जोपर्यंत तू मला माफ करून माझ्या मनातील गिल्ट बाहेर काढण्यासाठी मला मदत करत नाही ना तोपर्यंत तरी. त्यावर आता अधिराज म्हणतो, ठीक आहे, तसं असेल तर केलं मी तुला माफ, आता ती पायतानं घाल. तर नित्या खुश होत विचारते, अधिराज खरंच तू मला माफ केलंस का? तर अधिराज म्हणतो हो. तेव्हा नित्या खुश होत पायामध्ये चप्पल घालते. तर अधिराज म्हणतो, आता एक गोष्ट लक्षात ठेव, पुन्हा माझ्या वाटेला यायचं नाहीस आणि मी सुद्धा तुझ्या वाटेला जाणार नाही, आपल्या दोघांमधील संबंध संपला असं म्हणत अधिराज जाण्यासाठी निघतो. तर नित्या विचारते, तू फक्त एवढंच बोलण्यासाठी इथे आला होतास का? खरं खरं सांग. तर अधिराज म्हणतो, मग आणखी कशाला येईल? नित्या म्हणते की मी त्या दिवशी विहिरीत पडले तर तू माझा जीव वाचवलास. तुला आगीची एवढी भीती वाटत असताना सुद्धा माझा जीव वाचवण्यासाठी तू आगीत उडी मारलीस आणि आत्ताही तू माझ्या काळजीपोटीच इथे आलास. हे सगळं का असा प्रश्न आता नित्या विचारते. अधिराज म्हणतो, असल मागच्या जन्माचं कुठलं तरी देणं ते या जन्मात फिटलं असं समज. तर नित्या म्हणते, नाही अधिराज, हे फक्त एवढ्यापुरतं नाहीये, आपल्याला ना कुठल्या तरी धाग्याने बांधून ठेवलं, फक्त तो धागा आपल्याला दिसत नाही एवढंच. नित्या म्हणते की आपण असं भांडतच बसणार आहोत का? त्यापेक्षा आपण दोघेजण मित्र होऊ शकत नाही का? तर अधिराज हसत म्हणतो, पुढच्या सातशे जन्मात सुद्धा ते शक्य नाही आणि लगेच तेथून निघून जातो. त्यानंतर इकडे पाहुणी म्हणत असते, बरं झालं माझ्या राजला देवी आईने बुद्धी दिली आणि त्या पनवतीला त्याने एकदाचं माफ करून टाकलं. विमल म्हणते, हे बघ पाहुणे, ती पनवती नाहीये, ती खूप चांगली आहे. पाहुणी म्हणते, माझ्यासाठी तर ती पनवतीच होती बघा. आता तिला जे पाहिजे होतं ते राजने दिलं. आता दोघांचाही विषय क्लोज झाला. विमल म्हणते, पाहुणे एवढ्या पण उड्या मारू नकोस, कारण प्रत्येक शेवटानंतर एक नवीन सुरुवात होतच असते. तेव्हा पाहुणी लाजतच म्हणते, होणार, आता एक नवीन सुरुवात होणार. तर विमल विचारते, म्हणजे तुला माहिती आहे का? तर पाहुणी लाजतच म्हणते, हो, आणि तुम्हाला सुद्धा माहिती आहे, आता नवीन सुरुवात होणार ते पण माझ्या आणि राजच्या नात्याची. तेव्हा विमलला लगेच राजच्या हाताने नित्याच्या भांगामध्ये कुंकू पडल्याचे क्षण आणि राजावाडीच्या देवीच्या पूजेचा मान त्या दोघांना मिळाल्याचे क्षण डोळ्यासमोर येतात. ती म्हणते की आपल्या मनात एक असतं आणि तिच्या मनात दुसरंच. जेव्हा त्या दोघांना राजावाडीच्या देवीच्या पालखीचा मान मिळाला तेव्हा मला असं वाटलं. तर पाहुणी लगेच विमलला गप्प करते. तर विमल लगेच आतमध्ये निघून जाते. पाहुणी म्हणत असते, पालखीचा मान कुणाला का मिळेना, पण नित्या अधिकारी तुझ्या पालखी उचलण्याचा मान मात्र माझाच. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी नित्याला शिर्के पाटील वाड्यामध्ये तिला जेव्हा लक्ष्मीचा आवाज ऐकू आला होता ते क्षण डोळ्यासमोर येतात. नित्या विचार करते की ती हाक कुणाची होती, एकदम काळजाला भिडणारी होती. त्या हाकेशी माझा काय संबंध असेल? का तिच्या आवाजामध्ये मला एवढी ओढ वाटत होती? मी कोण होते तिची आणि ती माझी कोण होती? असा विचार करत असतानाच आता राजमा नित्याच्या खांद्यावर हात ठेवते.
तर राजमा लगेच नित्याला चाफ्याची फुलं देते. तर नित्या खुश होत विचारते, आता तू टेकडीवर निघालीस का? त्यावर राजमा होकार देत लगेच तेथून निघून जाते. त्याच वेळेला अण्णा तिथे येतात. नित्या विचारते, अण्णा ही राजमा रोज टेकडीवर फक्त चाफ्याची फुले आणण्यासाठी जाते का? तर अण्णा म्हणत असतात की टेकडीवरून येताना ती चाफ्यांची फुले घेऊन येते, परंतु त्या टेकडीशी तिचा काहीतरी संबंध असणार. तेव्हा नित्या म्हणते, मला सांगा तिचे आई वडील कुठे असतात, कारण त्यांचा एकही फोटो मला दिसला नाही. त्याच वेळेला विमल तिथे येत म्हणते, मॅडम तुम्ही काय तिला आईपेक्षा कमी आहात का? कारण पंचवीस वर्षामध्ये जे घडलं नाही ते तुम्हाला पाहिल्यानंतर घडलं. कुणाच्या जवळ न जाणारी मुलगी तुमच्या कुशीमध्ये विसवताना मी स्वतः तिला पाहिलंय. आता हे सगळं एका आईसाठी लेकरू करतंय ना? तर नित्या म्हणते हो. तेव्हा अण्णा म्हणत असतात, पंचवीस वर्षानंतर का होईना राजमाला तिची आई मिळाली, पण आता तिला बाप कुठे भेटणार? आणि मित्रांनो, त्याच वेळेला अधिराज गाडीवर तिथे येतो. तेव्हा राजमा अधिराजला थांबवते आणि त्यालासुद्धा चाफ्याचं फूल देत असते. ते पाहून अण्णा आणि विमलला तर मोठा धक्काच बसतो. ते दोघेही एकटक राजमा आणि अधिराजकडे पाहू लागतात. राज म्हणत असतो, राजमा बरं झालं तू इथेच भेटलीस, माझं ना तुझ्याकडे एक काम होतं. तर विमल तू इथे सारखा कशाला येतोस म्हणून अधिराजवर भडकते. तेव्हा राज म्हणतो, आयडे अगं तू तुझा फोन घरी विसरून आलीस ना म्हणून मी घेऊन आलो. आणि राजमाला म्हणतो, राजमा तू राजावाडीच्या देवीच्या जत्रेला आली नाहीस ना म्हणून मी तुझ्यासाठी देवीचा एक धागा घेऊन आलो. म्हणून अधिराज खिशातून तो धागा काढतो तर तो धागा लगेच खाली पडतो. नित्या तो धागा उचलते आणि म्हणते, आणलास तू, पण तो मी राजमाच्या हातात बांधावा अशी देवी आईची इच्छा असेल. तेव्हा अधिराज आणि नित्या दोघांमध्येही खूप वाद होऊ लागतात. राजमा त्यांना थांबवते आणि खुणावत सांगते की तुम्ही दोघांनीही मिळून माझ्या हातामध्ये हा धागा बांधा. आणि ते ऐकून दोघांनाही मोठा धक्काच बसतो. तर पुढील भागात आपण पाहणार आहोत, पिंट्या पळतच येतो आणि तो म्हातारा चोर आपल्या तावडीतून सुटल्याचं वसुंधरा देवी रावसाहेबांना सांगतो. त्यानंतर इकडे माई शेखरदाजींच्या खांद्यावर हात ठेवत विचारतात की पाहुणं आमगावला जाण्याचा रस्ता कुठला आहे? तर माईंचा आवाज कानावर पडताच अधिराज आणि शेखरदाजींना मोठा धक्का बसतो. मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब.